पूर्वीची पहाट. जे पाहिलं तेच लिहिलं. आमच्या गल्लीत होता थाटमाट, गाई म्हशी पाण्यासाठी नदीवर. गेजा घुंगरांचा आवाज सुंदर, शेणाचं टोपलं डोक्यावर. हातात काठी पायात बूट, आवाज येत होता खटखट. गल्लीत होता थाटमाट. जागं झालं सारं गाव लहान थोर, झोपलेलं कोणीच नाही दिसणार. सासरवाशी बाई बसली जात्यावर, जात्याचा आवाज घरघर. जात्यावरची ओवी किती गं भारी, गाणं म्हणत होत्या माहेरचं सासरी. जात्याच्या अवतीभोवती पिठाची रास, जात्याच्या अवतीभोवती पिठाची पाळ. सासू बघत होती पीठ, करायची शिवीगाळ. आडाचं पाणी छंदायला दोर पोहऱ्याला, आडाचं रहाट पण गाणं म्हणू लागला. पाणी भरलं दोन माठ, चहाचा नाही मिळाला घोट. गल्लीत होता थाटमाट. सर्व अंगणात पेटवल्या चुली, आंघोळीला पाणी ठेवले. सर्व गावात चुलीचा धूर धूर, म्हणून आजार नव्हता घरोघर. पहाटेचा सडा शेणाचा, आवाज होत होता सपसप. खरखर आवाज खराट्याचा, अंगण केलं साफ. दोन बोटाने रांगोळीला देत होत्या आकार, म्हणून होता सर्वांवर संस्कार. पहाटे पहाटे असायचं अंधारकीर, चिमणी कंदिलाचा करायचा वापर. पहाटे पहाटे एवढ्या वस्तूंचा आवाज, तोच होता खरं सुख राज. भाजी भाकरी चुलीवर, शेळ्यांच्या दुधाचा चहा घरोघर. टोपले डोक्यावर, हातात बकरीचा दोर, हातात बकरीचा दोर. जे पाहिलं तेच लिहिलं. आमच्या गल्लीत होता थाटमाट, गाई गुरांचा होता वाडा, दुधाचा पडत होता सडा. आता नाही जगात उरलं काही, आठ वाजेपर्यंत नाही उघडत दार. कसे बदलून गेले जग सारं, कसं बदलून गेलं जग सारं. आठ वाजेपर्यंत उघडत नाही दार. जे पाहिलं तेच लिहिलं. पूर्वीचा जमाना एकदम छान होता. पूर्वी कशी उगायची पहाट, आमच्या गल्लीत असायचा थाटमाट. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट करा.